सर्वांना क्षमा मागवे कार्यक्रमाला थोडा उशीर झाला तसेच मी आपले दिवंगत खासदार वसंतरावजी चव्हाण साहेब यांच्या स्मृतीला अभिवादन करून कार्यक्रमाला माझ्या भाषणाला सुरुवात करते राष्ट्रीय पक्षाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब तसेच आपल्या नेत्या माजी अखिल भारतीय काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधीजी तसेच आपले विरोधी पक्षनेते राहुल गांधीजी यांची मी आभारी आहे त्यांनी माझ्यावर एक शेतकऱ्याची जबाबदारी सोपवली आहे तसेच महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष भाऊ पटोले अखिल भारतीय किसान काँग्रेसचे अध्यक्ष श्री सुखमाल खैराजी आणि महाराष्ट्र प्रदेश किसान प्रदेश अध्यक्ष पराग भाषे साहेब यांचे देखील मी आभारी आहे व्यासपीठावर उपस्थित असलेले मोहित काका तालुका अध्यक्ष काँग्रेस तौसिफ इनामदार साहेब शहर अध्यक्ष अप्पाराव राठोर साहेब निळकांत काका जिल्हा उपाध्यक्ष सुरेखा सुरेखा ताई कमल ताई भाई, भाई गोविंद देशमुख अहमद पठाण साहेबराव भालेराव बाबूराव राठोड धावणीकर दिगंबर चव्हाण अपंग तालुका अध्यक्ष तसेच व्यासपीठावर उपस्थित इतर सर्व मान्यवर आणि या कार्यक्रमाचे आयोजक गोविंद पाटील डगे चिथगिरीकर तसेच माधव पाटील सूर्यवंशी कोरगाव सरपंच या सर्वांचे तसेच येथे उपस्थित असलेले पत्रकार बांधव आणि काँग्रेसचे एक मिनिस्टर कार्यकर्ते आणि उपस्थित पदाधिकारी तसेच येथील उपस्थित बंधू आणि भविण स्वागत करण्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येने येथे उपस्थित झाला त्याबद्दल मी आभारी आहे आज आग आपल्या या भोकर तालुक्यामध्ये एमआयडीसी चा प्रश्न मोठ्या प्रमाणात आहे एमआयडीसी ही एकोणीशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव या काळामध्ये डॉक्टर किनारे साहेबांनी आणली होती परंतु आजपर्यंत आशुतोष चव्हाण साहेबांनी माजी मंत्र्यांनी येथे एकही उद्योग उभारला नाही त्यांच्या मुलींच्या नावावर कालचे उद्योग कारचे शोरूम आहेत मला म्हणायचं नाहीये की मुलीच्या नावावर तुम्ही शोरूम करू नका परंतु तुम्ही इथे येथील मुख्यमंत्री होतात तर तुम्ही आतापर्यंत भोकरमध्ये उद्योग

दाखवण्याचं काम केलेलं आहे पण आता जन्या, ही संज्ञा जनता सुज्ञात तरी आहे की माजी मंत्र्यांच्या जमक्याला घाबरणार नाही माजी मंत्र्यांनी स्वतःच्या स्वातंत्रभूमी यांनी काँग्रेस संक्षेत म्हणून दुसऱ्या पक्षामध्ये प्रवेश केला आहे परंतु येथील जनता त्यांनी न

लढाई असेल पुन्हा एकदा मी आयोजकांचे आभार मानते तसेच या कार्यक्रमाला का उशीर झाले त्यामध्ये पुन्हा एकदा आपली क्षमा मागते आणि माझे दोन शब्द येथे संपवते जय हिंद जय भारत